हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या बुधवार वीस ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. कृष्णाने आणि दुष्यंतने चक्क लग्न करण्याचा निर्णय घेतलाय. दुष्यंतने कृष्णाला विचारलंय की माझ्याशी लग्न करशील का? मग हे घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कृष्णा आणि दुष्यंत हे रात्री जंगलामध्ये असतात. एका झोपडीत त्यांनी निवारा घेतलेला असतो. कृष्णा ही हंडा भरून पाणी घेऊन येते. दुष्यंत म्हणतो, हे घाणेरडं पाणी कुठून आणलंय? तर कृष्णा त्याला समजावून सांगते, एवढ्या रात्री जंगलात तुम्हाला काय ती शहरातली बॉटल नाही भेटणार पाणी प्यायला. हे पाणी खूप चांगलंय, एकदा पिऊन तर पहा, तुम्ही तुमचं फिल्टरचं पाणी विसरून जाल. दुष्यंत कसाबसा तयार होतो. कृष्णा त्याला हाताची ओंजळी करायला सांगते. दुष्यंत हे पाणी घोटभरच पितो आणि चक्क किती घाणेरडं पाणी हे, तू जाणून बुजून मला हे पाणी प्यायला दिलं ना, असं म्हणून पाणी थुकून देतो. कृष्णा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते, तुम्ही एकदा पिऊन तर पहा, तुम्हाला बरं वाटेल. पण दुष्यंत काही ऐकत नाही आणि या झटापटीमध्येच त्याचा धक्का कृष्णाच्या हाताला लागतो आणि हा माठ चक्क आगीवर जाऊन पडतो. त्यामुळे आग सुद्धा विझते. दुष्यंतवर कृष्णा खूप चिडते आणि म्हणते, हे काय केलं, आता काय करायचं, जनावर आलं तर. त्याच वेळेस बिबट्याचा ओरडण्याचा आवाज पुन्हा येतो. त्यामुळे दुष्यंत चांगलाच घाबरतो आणि झोपडीमध्ये लपून बसतो. कृष्णा सुद्धा आतमध्ये येते. ती दुष्यंतला म्हणते, मी रात्रभर एका परक्या पुरुषाबरोबर येथे नाही राहू शकत, तुम्ही बाहेर जा, मी आतमध्ये झोपते. तर दुष्यंत घाबरून म्हणतो, मला बिबट्याने खाल्लं तर काय करायचं? कृष्णा म्हणते, सगळ्यात आधी तोच तुमच्या नरडीचा घोट घेईल. दुष्यंत चांगलाच घाबरतो आणि कृष्णाला विनंती करतो, मला येथेच राहू दे, मी काही नाही करणार. कृष्णा म्हणते, ठीक आहे, तुम्ही या खाटेवर झोपा, मी खाली झोपते. असं म्हणून ती दुष्यंतला खाटेवर झोपायला सांगते. दुष्यंत हा खाटेवर झोपू लागतो आणि कृष्णा खाली चादर अंथरून झोपते. दुष्यंत तिच्याकडे पाहू लागतो. कृष्णा खूप घाबरते आणि विचारते, तुम्ही माझ्याकडे असं का पाहताय? तुमच्या मनात काय विचार सुरू आहे? काही वेडं वाकडं तर नाही ना? दुष्यंत चिडून म्हणतो, माझ्याबद्दल असा काही बाही विचार करू नको, चांगल्या घरचा मुलगा आहे मी. तू किती चांगली झोपली आरामशीर ती चादर टाकून आणि मी या खाटेवर, सगळं मला टोचतंय म्हणून मी पाहत होतो. कृष्णा दुष्यंतला ही चादर देऊन टाकते आणि म्हणते, आता गुपचूप झोपायचं, काही पण करा, झोपा नाही तर जागा, पण बडबड करू नका, शांत झोपा. असं म्हणून ती झोपी जाते. दुष्यंत सुद्धा खाटेवर झोपतो. तर इकडे भक्ती ही कृष्णाची वाट पाहत असते. कृष्णा अजून घरी आली नाही म्हणून तिला काळजी वाटते, पण सावित्री मात्र ढाराढूर झोपलेली असते. आईला कशी काळजी वाटत नाही, ती कशी झोपली हाच प्रश्न तिला पडतो आणि ती देवाला प्रार्थना करते की कृष्णाला लवकरात लवकर सुखरूप घरी येऊ दे. इकडे जयकांत हा आपल्या माणसांबरोबर गाडी पाहतो. दुष्यंतची गाडी येथे म्हणजे दुष्यंत येथेच असेल हे त्याला वाटतं. तेवढ्यात त्याला झोपडीसुद्धा दिसते. नक्कीच दुष्यंत आणि krushna या झोपडीत असतील. आज दुष्यंतचं काही खरं नाही, अतिप्रचंड वेगाने त्याचा जीव धोक्यात घालायचा असा विचार करून जयकांत हा आपल्या माणसांना दुष्यंत आणि कृष्णावर हल्ला करण्यास सांगतो. ही माणसं या झोपडीमध्ये येतात. त्यांना पाहून krushna आणि दुष्यंत चांगलेच घाबरतात. हे दोघेही krushna आणि दुष्यंतला पकडतात. krushna विचारते, कोण आहात तुम्ही, मला का पकडलंय, सोडा मला. दोन माणसं ही कृष्णाला घेऊन झोपडी बाहेर जातात. जयकांत हे सगळं पाहत असतो. तर दोन माणसं दुष्यंतला जोरात धक्का देतात. दुष्यंतचं डोकं आदळतं आणि तो बेशुद्ध पडतो. krushna जोरात ओरडू लागते, दुष्यंत सरकार मला वाचवा, दुष्यंत सरकार मला वाचवा. दुष्यंतला जाग येते आणि तो एखाद्या हिरोसारखं या गुंडांची चांगलीच धुलाई करू लागतो. कृष्णाही त्याला साथ देते. जयकांत हे सगळं पाहत असतो. krushna आणि दुष्यंत या गुंडांवर चांगलेच भारी पडतात, परंतु त्याच वेळेस त्यांना जळत्या मशाली सापडतात आणि ही गुंड या दोघांवरही हल्ला करतात. परंतु krushna आणि दुष्यंत हिंमत हारत नाही. krushna म्हणते, दुष्यंत सरकार जीव जाईपर्यंत लढायचं. तर दुष्यंत म्हणतो, मी आहे तोपर्यंत तुझा जीव जाणार नाही, घाबरू नको. आणि तो या गुंडांची चांगलीच धुलाई करू लागतो. krushna सुद्धा त्याला साथ देते. जयकांत हे पाहतो आणि विचार करतो, हा दुष्यंत तर आपल्याच माणसांवर भारी पडतोय, आता मलाच जावं लागेल. आणि तो पुढे येतो आणि बंदूक बाहेर काढतो. बंदूक पाहून हे सगळे गुंड घाबरून तेथून पळून जातात. दुष्यंत आणि कृष्णाने एकमेकांचा हात पकडलेला असतो. ते एकमेकांचा हात सोडतात. तेव्हा दुष्यंत हा जयकांतला म्हणतो, बरं झालं तू आला, आज आमचा जीव वाचला. तर जयकांत म्हणतो, भाऊ आहे मी तुझा, तुझ्यासाठी एवढंही नाही करणार का? चल घरी, गावात सगळे खूप टेन्शनमध्ये आहेत, काकी साहेब तुझी वाट बघताय, त्या जेवल्याही नाहीये. तर दुष्यंत म्हणतो, नाही, आम्ही डॉक्टरांना घेतल्याशिवाय नाही येऊ शकत, चल आपण डॉक्टरांना घेऊन जाऊया, तू सुद्धा आमच्याबरोबर चल. जयकांत हो म्हणतो आणि हे तिघेही झापडवाडीला पोहोचतात. तेथे डॉक्टर विचारतात, दुष्यंत सरकार तुम्ही येथे काय करताय? तर दुष्यंत सांगतो, गावामध्ये एक मोठा रोग आलाय, जनावरं मरायला लागलीत, तुम्ही आमच्याबरोबर चला. krushna डॉक्टरांना सगळं सांगते आणि म्हणते, आधी ह्या कोकराला तपासा, रात्रभर त्याला ताप आलाय. डॉक्टर या कोकराला तपासतात आणि म्हणतात, काही नाही, मी त्याला एक इंजेक्शन देतो, बरं वाटेल आणि त्यानंतर तुमच्याबरोबर चलतो. डॉक्टर हे दुष्यंत आणि कृष्णाबरोबर यायला गावाकडे निघतात. तर दुसरीकडे बाळजाबाईने पुन्हा एक सभा भरवलेली असते. सगळे गावकरी तेथे येतात आणि बाळजाबाईचा विजय असो अशा घोषणा देऊ लागतात. बाळजाबाई दलपतला विचारते, जयकांत आणि दुष्यंत कधी येणार आहे? दलपत सांगतो, अर्ध्या तासात येतील. बाळजाबाई तिचं भाषण सुरू करते की गावातील जनावरं ही आपल्या शेतकऱ्यांसाठी, गावकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहेत, त्यांच्यावर एक मोठं संकट आलंय आणि माझा लेक दुष्यंत हा स्वतः डॉक्टरांना आणायला गेलाय.
पुलावर पाणी साचलं म्हणून जंगलाच्या रस्त्याने गेला, पण आता थोड्याच वेळात तो डॉक्टरांना घेऊन येथे येईल. तुम्ही काळजी करू नका, आपली सगळी जनावरं बरं होतील. त्याच वेळेस गावकऱ्यांना एकानंतर एक कॉल येऊ लागतात की जनावरं बरी झाली आहेत, त्यांचा ताप उतरलाय, डॉक्टर आले नाहीत तरीसुद्धा हे सगळं बटुक बाबाच्या कृपेने झालं असं गावकरी बाळजाबाईला सांगतात आणि बटुक बाबांचा विजय असो असं म्हणत बाळजाबाईच्या सभेतून तेथून उठून जातात. त्यामुळे बाळजाबाई खूप चिडते, तर आढळराव मात्र चांगलेच खुश होतात. त्याच वेळेस krushna आणि दुष्यंत गावात पोहोचतात. krushna ही गावकऱ्यांना विचारते, काय झालंय, तुम्ही त्या बटुक बाबाचा विजय का म्हणताय? तेव्हा बंब्या सांगतो, बटुक बाबा चमत्कारी आहेत, त्याने चमत्कार केला आणि एका रात्रीच सगळी जनावरं बरी झाली, आता आपल्या डॉक्टरांची काहीही गरज नाहीये. krushna गावकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न करते की बटुक बाबा भोंदू आहे, आपण डॉक्टरांना विश्वास ठेवूया, त्यांच्याकडून इलाज करून घेऊया. परंतु गावकरी हे कृष्णाचं काहीही ऐकत नाही आणि म्हणतात, तू गावकऱ्यांचं ऐक, बटुक बाबा हे देव माणूस आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेव, आम्ही त्यांचा सत्कार करणार आहोत असं म्हणून गावकरी तेथून निघून जातात. krushna आणि दुष्यंतला मात्र हे आवडत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बटुक बाबा भोंदू आहे हे सिद्ध करण्यासाठी दुष्यंत एक प्लॅन बनवणार आणि कृष्णाला विचारेल, तू माझी बायको बनशील का? आपण नवरा बायकोचं नाटक करून त्या भोंदू बाबाचं खरं रूप गावासमोर आणूया. krushna यासाठी तयार होईल आणि दोघेही नवरा बायकोच्या वेशात खूपच सुंदर दिसतील. मग आता krushna आणि दुष्यंतचा हा प्लॅन यशस्वी होणार का? भोंदू बाबा बटुक बाबाचं सत्य सगळ्यांसमोर येईल का? हे तर कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.